तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर एप्रिल महिना सुरू झाल्यानंतर सर्वच विद्यार्थी, शिक्षक, पालक सर्वांनाच एक चाहूल लागलेली असते की नक्की उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधी जाहीर होतील. तर अशाच प्रकारची एक बातमी आहे की ज्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांना शिक्षण संचालक विभाग पुणे यांच्याकडून सुट्ट्यांचं परिपत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे आणि त्याच संबंधित आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. तर यामध्ये राज्यातील शाळांना तसेच कॉलेजला 2 मे पासून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये सुट्टी किती दिवस असणार आहे, काय तारखा महत्त्वाच्या असणार आहेत, हे सर्व आपण पाहूयात. तर राज्याचे माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच जे प्राथमिक शिक्षण संचालक आहेत त्यांनी हे आदेश जारी केलेले आहेत आणि राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना 14 जून, तर जी विदर्भातील शाळा आहेत तिकडे उन्हाचा जो तडाखा आहे तो जास्त असल्या कारणाने 30 जून पर्यंत सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. म्हणजेच तुम्हाला ज्या सुट्ट्या आहेत त्या 2 मे पासून असणार आहेत. 2 मे पासून 14 जून या तारखेपर्यंत म्हणजे जेमतेम 1.5 महिना तुम्हाला उन्हाळ्याची जी सुट्टी आहे ती असणार आहे. आणि ज्या शाळा विदर्भातील आहेत, जे कॉलेजेस विदर्भातील आहेत त्यांना एकूण 2 महिने उन्हाळ्याची सुट्टी असणार आहेत. म्हणजे ज्या विदर्भातील शाळा आहेत त्यांना 30 जून पर्यंत सुट्टी असणार आहे. अशा प्रकारचं परिपत्रक तुम्हाला हे जे शिक्षण संचालनालय जे पुणे आहे यांनी जारी केलेलं आहे आणि हे अशा प्रकारचं आहे आणि तुम्ही पुराव्यासाठी हे पत्र तुम्ही देखील वापरू शकता. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत राज्यातील सर्व शाळांसाठी आणि नक्कीच तुम्हाला याच्यामुळे काहीतरी फायदा होईल आणि जे विद्यार्थी बंधू आहेत त्यांना नक्की या बातमीमुळे आनंद होईल अशी आशा करतो. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.